नहीं, वक्फ बोर्ड जैसे संस्था को मदद करना ये बिल्कुल गलत है. ये मैंने भी नहीं कहा, ये तो विश्व हिंदू परिषद का भी यही मत है. क्योंकि वक्फ बोर्ड के जो कानून है वो कानून के अंतर्गत आपको कहीं अगर उनके खिलाफ जाना है तो उनके वक्फ बोर्ड के पास ही जाना पड़ता है. इस देश के किसी अदालत में आप वक्फ बोर्ड के खिलाफ नहीं जा सकते हो. फिर इस तरह से जो एक संस्था चलाते हैं उस संस्था को इस तरह से पैसे दे के और उसको मजबूत करना ये गलत है. मैंने तो यही कहा कि भाई सीएम साहब को दाढ़ी बढ़ाने का हक ज़रूर है, लेकिन दाढ़ी वालों को मदद करना ये ठीक नहीं है. इस देश के कानून लागू नहीं होते और वक्फ बोर्ड के पास इस देश में दूसरे नंबर से ज़्यादा संपत्ति है. करीब करीब 7 लाख हेक्टर की ज़मीन उनके पास है. उसमें से जो ज़मीन है वो आदिवासी, वनवासी, दलित, वंचित ये लोग सब उसको कष्टकार है वहाँ, उनको ये ज़मीन मिलना चाहिए. वक्फ बोर्ड ही बर्खास्त होना चाहिए और पूरा सरकार का उसके ऊपर नियंत्रण होना चाहिए.
जो Maharashtra सरकार ने जो निर्णय लिया उसे पीछे लेना चाहिए. क्या कुछ आपकी जो है मुख्यमंत्री एकनाथ शिंदे के साथ मांगे रहेगी?
बिल्कुल पीछे लेना चाहिए. हम नहीं कहते, विश्व हिंदू परिषद भी यही कहता है, सब हिंदू प्रेमी यही कहते हैं कि वक्फ बोर्ड को इस तरह से पैसे देना गलत है. वक्फ बोर्डासारख्या म्हणजे जातीवादी संघटनेला अशा प्रकारे निधी देऊन तिचं बळकटीकरण सरकारने करू नये. कारण वक्फ बोर्डाच्या वर कुणाचंही नियंत्रण नाही. म्हणजे अगदी वक्फ बोर्डाच्या निर्णयाविरुद्ध जर अपील करायचं असेल तर ते वक्फ बोर्डाकडेच करावं लागतं. भारतातला कुठलाही कायदा त्यांना लागू होत नाही किंवा कुठल्या न्यायालयात त्यांना आपण आव्हान देऊ शकत नाही. मग अशा वक्फ बोर्डाला पैसे देऊन बळकटी का द्यावी? आज देशामध्ये वक्फ बोर्ड हा दुसऱ्या क्रमांकावर आहे, ज्याच्याकडं फार मोठ्या प्रमाणावर जमिनी आहेत. म्हणजे साधारणतः 7 लाख हेक्टर जमीन आहे असा एक अंदाज आहे. आणि या जमिनी बहुतेक शोषित, वंचित, आदिवासी, वनवासी, दलित हे लोक कसतात. आणि वक्फ बोर्डाने एखाद्या जमिनीवर जर हक्क सांगितलं तर त्याच्याविरुद्ध आपल्याला न्यायालयात जाता येत नाही, आपल्याला त्यासाठी अपील वक्फ बोर्डाकडेच करावं लागतं. म्हणजे या देशाचे कायदे वक्फ बोर्डाला लागू नयेत. हे वक्फ बोर्डच नसावं, हे बरखास्तच करावं आणि सरकारचं त्यात नियंत्रण असावं असं आमचं मत आहे. आणि त्या वक्फ बोर्डाला तुम्ही आत्ता निधी पुरून त्याला बळकटी करणं म्हणजे हिंदूची वळकटी बांधण्यासारखंच आहे. पहिली गोष्ट, भुजबळ कोणत्या संदर्भात बोललेत हे माहीत नाही, पण भुजबळाला हे बोलण्याचं आज काय कारण होतं? भुजबळ हे विसरले. खरं म्हणजे भुजबळनं नाशिकमध्ये फार मोठी नॉलेज सिटी काढली, पण भुजबळचं नॉलेज खूप कमी आहे. 1993 साली मला वाटतं 17-18 आमदार घेऊन कोण पहिल्यांदा बाहेर पडला?
बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम तर पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी केलं. त्याच्यामुळं छगन भुजबळनं केलं. छगन भुजबळनंच बाळासाहेबाला टी बाळू म्हणायला सुरुवात केली. छगन भुजबळनं बाळासाहेबाचं वय न पाहता त्यांना अटक केली. कोणत्या तोंडाने छगन भुजबळ राजसाहेबाला आरोप करतात? राजसाहेबांनी कधीही पक्ष फोडायचं काम केलं नाही. त्यांचे काही तात्विक मतभेद झाले, काही अंतर्गत मतभेद होते, त्यांनी बाळासाहेबाला सांगून बाळासाहेबाचे आशीर्वाद घेऊन ते शिवसेनेतून बाहेर पडले. कुणाला बाहेर पडून आपली प्रगती करण्याचा, आपला विचार रुजवण्याचा पूर्ण हक्क आहे. पण भुजबळाला आज विषय काढण्याचं काय कारण होतं? कारण ज्या ज्या वेळेस भुजबळ राजकीय संकटात होता, ज्या ज्या वेळेस भुजबळ कुठल्या अडचणीत होतात, मग त्याला ते कुठला तरी एक तात्विक मुलाखत येतात. त्याने त्या मुलाखतीत असं म्हणलं की बाळासाहेबाचे माझे मंडल आयोगावर मतभेद झाले. भुजबळ आता तरी खरं बोला, स्वर्गीय मनोहर जोशींना विरोधी पक्षनेता केलं याचीच तुमची खरी पोटदुखी होती. शिवसेनेमध्ये कधी जात पाहिली जात नव्हती, मग मंडल आयोगाचं कारण पुढे करण्याचं काय होतं? तुम्ही काँग्रेसमध्ये गेलात, काँग्रेसमधून राष्ट्रवादीत कशासाठी गेलात तुम्ही? आज भुजबळ अगदी म्हणजे ज्याला फ्रस्ट्रेट झालेले आहेत, त्यांच्यामुळं त्यांची सदसद्विवेक बुद्धी मार खाल्लेली आहे. लोकसभेला त्यांना शब्द देऊन उभा केलं नाही, राज्यसभेला त्यांना जागा मिळाली नाही, त्यांच्या मागं उत्पन्नापेक्षा जास्ती माया गोळा झाली, याच्या केसेस चालू आहेत, त्याच्यामुळे ते फ्रस्ट्रेट झालेले आहेत. खरं म्हणजे भुजबळांनी राजसाहेब का बाहेर पडले काय नाही हा विषय काढण्याचं काहीच कारण नव्हतं. रक्ताचं नात्याचं काय, रक्ताचं नातं राजसाहेबांनी नेहमीच निभावलेलं आहे. बाळासाहेबांनी ज्यावेळेस राजसाहेबांना फोन केला की उद्धवची अशी अशी प्रकृती बरी नाही, तर राजसाहेब त्यावेळेस चिपळूणच्या दौऱ्यावर होते. तो दौरा सोडून ते त्वरित हिंदुजा हॉस्पिटलला का लीलावतीला माननीय उद्धवजी उपचार घेत होते तिथं गेले. त्यांची शस्त्रक्रिया झाल्यावर स्वतः गाडीत बसून स्वतः गाडी चालवत त्यांना घरी सोडलं. 2005 साली जो महापूर मुंबईत आला होता त्यावेळेस बाळासाहेब मोठ्या हक्कानं राजसाहेबाच्या घरी राहायला गेले होते. राजसाहेबांनी नातं निभवलं ना, रक्ताचं नातं होतं, सोडून जायला न पाहिजे होते. भुजबळ आज का सल्ले देतात? त्यावेळेस तर भुजबळाला खूप उकळ्या फुटल्या होत्या शिवसेना फुटली म्हणून. आज कशाला मगरीचे अश्रू ढाळतायत तुम्ही? म्हणून मला वाटतं छगन भुजबळाचं हे सगळं वक्तव्य अत्यंत उदासीतून आलेलं वक्तव्य आहे, त्याच्याकडे फारसं गांभीर्यानं पाहायला पाहिजे असं नाही.
सर, महाविकास आघाडीची काय भूमिका बनते?
मनसेने आता स्वबळाची देखील भाषा केलेली आहे.
हे पहा, 13 तारखेला आमचा जो पक्षाचा मेळावा झाला, मान्य राजसाहेबांनी स्पष्ट सांगितलंय की आपण विधानसभेच्या सगळ्या जागा लढणार आहोत, आपण तशी तयारी करावी आणि तो आमचा हक्क आहे.
पक्षाने, कुठल्याही पक्षाने स्वबळावर लढवण्याचा जर विचार बोलून दाखवला तर तो त्याचा हक्क असतो. आम्हाला जनतेपर्यंत जायला, पक्ष वाढवायला निवडणुकीसारखं दुसरं मोठं साधन नसतंय. आणि आम्ही स्पष्ट सांगितलं की आम्ही काही 15 आणि 20 जागा कुणाला मागितल्या नाहीत, आम्ही तशी चर्चाही केली नाही. त्याच्यामुळं आम्ही जवळपास 225 ते 250 जागा लढणार आहोत हे राजसाहेबांनी जाहीर केलेलं आहे.
सर, एकंदरीत मिळू शकते.
हे पहा, यश अपयश तत्कालीन काय प्रश्न उभा राहतो याचं मी आज भविष्य सांगू शकत नाही. पण मनसे चांगल्या जागा घेऊन, म्हणजे 2009ला जे आम्हाला यश मिळालं होतं त्याच्यापेक्षा कितीतरी चांगलं यश 2024ला विधानसभेला आम्हाला नक्की मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.